राम राम शेतकरी मित्रांनो, काल आमच्याकडे भरपूर पाऊस पडला रात्री, तर या शेतामधून आपल्या शेतामध्ये पाणी येऊन जातं इकडे. तर आता बघू शकताय तुम्ही किती खराडी पडलेली आहे. खराडीमधून आपल्या भागामध्ये इथे खराडी आहे या कापसाच्या पांढऱ्या मुड्या. आणि आता त्यानंतर गांडुळाची जी विष्ठा असते बघा, हे गांडुळाची विष्ठा आहे. आपण इकडूनच वापर करत असतो, त्याच्यामुळे थोडं इथं कडक असतंच. पण आता त्या जागेवर किती छद्रे आहेत, किती होल आहेत, हे गांडुळांचे होल आहेत. आणि विष्ठा कधी पाहिली तुम्ही गांडुळांची तर बघू शकतायत, हे पूर्ण गांडुळांची विष्ठा पडलेली आहे. कारण आपण आपल्या क्षेत्रामध्ये कीटकनाशक आजपर्यंत वापर केलेला नाही आहे. कमीत कमी 8 ते 9 वर्षापासून कीटकनाशक आपण वापरत नाही, आपण बुरशीनाशकसुद्धा वापरत नाही. त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये गांडुळांची संख्या जास्त आहे. आता पूर्ण कधी बघितलं ते गांडुळांची ही विष्ठा असते. एका म्हणजे पाऊस पडल्यानंतर खालवर येऊन हे विष्ठा टाकून निघून जातात, लगेच दुसऱ्या होलमध्ये जातात. विशेष म्हणजे एकाच ठिकाणी होल येत असं नाही आहे, पूर्ण भागात बघू शकताय तुम्ही किती होल आहेत तर. आणि ज्या बागेवर नरम जागा असते तिथे होल दिसत नाही, पण आपण ज्या जागेवर वापर करतो तिथं थोडं आपण प्रेशर पडलेला असतो, त्यामुळे ज्या वेळेला त्या खालतून वर येतात त्यावेळेला असे होल पडतात. आता तिथून खराडी पडल्यानंतर इकडे आलं की समतोल होऊन जातं आपल्या शेतात आल्यानंतर. आता इथं बघू शकताय तुम्ही प्लेनमध्ये काही एक प्रॉब्लेम नाही आहे. आता बघा, गांडुळांची जी विष्ठा असते ही आपल्या पूर्ण क्षेत्रामध्ये असतेच. तर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक बुरशीनाशक हे कधी आपण वापर कमी केला किंवा नाही वापरलं, त्यापासून एस कल्चरपासून जे आपण निविष्ठा बनवतो आहे त्याचेही आपल्याला चांगले परिणाम भेटतात. त्यामुळे ते वापर केल्यामुळे आपली जमिनीची सुपीकताही वाढते आणि पिकंही जोमदार असतात.
बघा गांडुळाची विष्ठा. आणि विशेष म्हणजे काल पाऊस पडल्यानंतरसुद्धा जमिनीची जी रचना आहे मातीची आपल्या, त्या बघू शकतायत तुम्ही. इतका पाऊस पडूनही वरती पपंदरा येऊन गेलेला आहे. हे फक्त नैसर्गिक शेतीतच होऊ शकतं. आता जशी जमीन सुपीक तसं पीकही बघू शकतायत तुम्ही. फळ बोंडे भरपूर प्रमाणात आहे. तो बांधाचा भाग थोडा अजून जास्त राहतं, पण आपण असं मध्यभागी दाखवतो, कारण बांध्यावरचे झाडं तर प्रत्येकाचेच चांगले असतात, आतमध्ये बी दाखवणं महत्त्वाचे असतं. याच्यात अजून आपला 3 क्विंटल कापूस घरी येऊन गेलेला आहे. पाऊस पडण्याच्या अगोदर 5-7 दिवसापासून म्हटलं होतं पाऊस इतका पडणार आहे, पाऊस इतका पडणार आहे, तर त्यामुळे वेचणी करून घेतलेली होती. त्यानंतर ही फुटण झालेलं आहे. आता याच्यात आपण जोपर्यंत पूर्ण कोरडं होणार नाही तोपर्यंत वेचन करणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक शेतीमध्ये हा एक फायदा असतो. आता बघा, इतका पाऊस पडूनसुद्धा जमिनीवर असे येऊन जातं, तरीसुद्धा गारा होत नाही. धन्यवाद.